तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur न्यूज.
बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर तब्बल सोळा गौवंश Malkapur शहरातील पारपेठ भागातील हाशमी नगर येथे गोठ्यात सोळा गौवंश कोंबून ठेवल्याच्या गुप्त माहितीच्या आधारे Malkapur शहर पोलिसांनी सापळा रचून धाड टाकून सोळा गौवंशांचा जीव वाचवला. ही घटना सहा जून रोजी सायंकाळी पाच वाजे दरम्यान घडली. यामध्ये चौदा गोरे, एक गाय, एक वासरू असून यांची वैद्यकीय तपासणी करून Malkapur बेलाड येथील गौरक्षणमध्ये सुखरूप ठेवण्यात आल्याची माहिती Malkapur police निरीक्षक गणेश गिरी यांनी दिली. तसेच संबंधितांवर कार्यवाही केल्याचे सांगितले आहे.
सहा सहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सुमारे सतराशे वाजेच्या सुमारास गोपनीय अंमलदार डीबी पथक शहरातील मुस्लिम बहुल एरियामध्ये बकरी ईदच्या निमित्ताने गस्त करीत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की हाशमीनगर या एरियामध्ये एका बंदिस्त रूममध्ये, टीनच्या रूममध्ये दहा ते पंधरा गोवंश जातीचे जनावरे अवैधरित्या कत्तल करण्याच्या उद्देशाने बांधून ठेवलेले आहेत. त्यांच्या बातमीची खात्री करणे कामी व तात्काळ आम्ही A P I Tayde, day officer आणि पंचांसह सदर ठिकाणी आम्ही स्वतः देखील दाखल झालो. त्या ठिकाणी सरकारी कॅमेऱ्याने व ड्रोनने चित्रीकरण करून सदरच्या टीनच्या शेडमध्ये बंदिस्त असलेले गोवंश जातीचे जनावरे बाहेर काढण्यात आली. त्यात चौदा गोरे, एक गाय व एक वासरू असे एकूण दोन लाख वीस हजार रुपयाचे वीस हजार रुपये किमतीचे गोवंश जातीचे जनावरे जप्त करून बेलाड येथील गो गोशाळेमध्ये जमा करण्यात आलेले आहे. तत्पूर्वी वैद्यकीय पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून जनावरांची तपासणी करून घेण्यात आलेली आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आपलं Malkapur न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.